सह्याद्री याच्या डोंगरांवर चढ उतार करता करता आयुष्यातलेही कित्येक चढ उतार याच्याच कुशीत पाहिले आहेत. या डोंगरांचा मोह कधी सुटलाच नाही. आजपर्यंत 1600 किलोमीटर लांब या डोंगर रांगेवरील कित्येक पायथे आणि माथे पाहिलेत, पण प्रत्येक वेळी याने भुरळ घातली आणि मी याच्या राकट सौंदर्याच्या प्रेमात पडत गेलो. यावेळी मी होतो तमिळनाडूत. इथल्या सह्याद्रीला उत्तुंग उंचीही आहे, उभी कातळ कपारीही आहेत आणि थक्क करून टाकणारी घनदाट जंगलेही आहेत. एवढं सगळं असल्यावर मी त्याच्याकडे खेचलो गेलो नाही तर नवल.
तर आज आम्ही आलो आहे तमिळनाडूतच आहे आणि आज आलो आहे nambi kovil या ठिकाणी. कोविल म्हणजे मी आधी म्हटलं होतं की कोविल हा तमिळ शब्द आहे, म्हणजे कोविल म्हणजे मंदिर. जे एक मंदिर आहे इथे. आणि हे जे आहे आता तुम्ही पाहताय tiger reserve आहे, kalakad tiger reserve आहे. आणि मागे चेकपोस्ट केलं आणि ॲक्च्युली पूर्ण सेटअप घेऊन आलो होतो मी इथे. गोप्रो, ड्रोन हे सगळं आणलं होतं, पण त्यांनी चेकपोस्टवर बॅग चेक केली तर कॅमेरा होते, त्यामुळे त्यांनी बॅग तिथेच ठेवून गेली. रिटर्न जाताना ती आम्हाला घेऊन जायची, त्यामुळे ना की गोप्रोने किंवा ड्रोनने आम्ही इथे शूट नाही करू शकत आहे. आणि माझ्यासोबत राजा आहे आणि हां म्हणजे तो आता मला गाईड करणार आहे. गाईड करणार आहे म्हणजे त्याला हिंदी येत नाही आणि मला तमिळ येत नाही, <laughs> त्यामुळे आमचे साईन लँग्वेजमध्ये बोलणं आमचं आहे. आणि तो पण या ठिकाणी तो पहिल्यांदा येतो आहे, त्यामुळे आता जो आम्ही trek सुरू केला आहे, trail म्हणू शकतो, हा trail जो सुरू केला आहे किती लांब आहे ते माहिती नाही, चालत जायचं त्या मंदिरापर्यंत. अजून काही ठिकाणं आहेत तेही आम्ही एक्सप्लोअर करू. आणि अजून waterfall तर एक waterfall पण आहे, तो पण बघू. ज्यावेळी आपण पश्चिम घाट किंवा वेस्टर्न घाट विषयी बोलतो तर अर्थात आपण महाराष्ट्र सह्याद्री म्हणून आपण संबोधित करतो या डोंगरांना, या डोंगररांगेला. तर ही डोंगररांग जी सुरू होते अगदी गुजरातपासून, म्हणजे गुजरात, दक्षिण गुजरातपासून अगदी कन्याकुमारीपर्यंत, म्हणजे या पूर्ण रांगेतला हा शेवटचा टप्पा आहे. म्हणजे इथून कन्याकुमारी राहतं, म्हणजे ही डोंगररांग संपते, गुजरातपासून सुरू होते ती संपते कन्याकुमारीच्या थोडंसं अलीकडे नागरकॉईल म्हणून ठिकाण आहे तिथे. तर इथून नागरकॉईल मला वाटतं हार्डली एक 20 ते 30 किलोमीटर असेल. हत्तींचा वावर आहे इथे, त्याच्या खुणाही दिसतात, हत्तीचं शेण.
जस्ट एक आम्हाला तिथे एक सेवेट कॅट दिसलं, अजून पण दिसते, माहिती नाही कॅमेरा दिसेल की नाही. नाही नाही, ते बघा तिथे पुढे चाललं आहे, कदाचित नाही दिसणार तुम्हाला ते कॅमेऱ्यात, जर हालचाल दिसत असेल पुढे तिथे. राजाशी तुटकं मुटकं बोलताना समजलं की तो याआधी इथे 4-5 वेळा आला आहे, पण दरवेळी त्यांना त्या चेकपोस्टवरून एंट्री नाही मिळाली. मी आधी जसं म्हणालो की तमिळनाडूतले आता काही ट्रेक्स आहेत जे आता करता येतात, म्हणजे जे रिस्ट्रिक्शन्स होते, जी बंदी होती त्या ट्रेकवर ती हटवली गेली आहे. असे काही ट्रेक आहेत, त्यामध्ये हा ट्रेक आहे आणि जो कलाकार ट्रेकचा मी उल्लेख केला होता तो कदाचित हाच असेल. त्यामुळे म्हणायला मी म्हणू शकतो की मी लकी आहे, पहिल्याच वेळी इथे आलो आणि ती एंट्री मला इथे मिळाली आहे. पण जास्त काही माहिती नाही आहे. जे गुगल केलं होतं मी कलाकार ट्रेकविषयी, म्हणजे यापूर्वी फार कमी लोकांनी केले असतील, त्यामुळे डाटा तसा गुगलवर जास्त मिळाला नाही आणि जो काही आहे तो मोस्टली जास्त करून तमिळमध्ये आहे. मला काही जास्त काही समजलं नाही, आता माहिती नाही आहे की अजून किती चालायचं आहे. म्हणजे आम्ही ट्रेक सुरू करून 20-25 मिनटं झालीत. आपल्या सह्याद्रीच्या ट्रेकसाठी नाही की आपण एकदम रॅपिडली हाईट गेन करतो, म्हणजे जी चढण असते ती एकदम स्टीप असते असं नाही आहे. ग्रॅज्युअली आम्ही वरती जातो आहे, पण अजून किती चालायचं आहे, वरती पोचल्यावर काय असणार आहे हे काहीच नाही माहिती आहे. त्यामुळे व्हिडिओच्या शेवटपर्यंत राहा, जसं आम्हाला काहीतरी सरप्राईज मिळेल, तुम्हाला हा व्हिडिओ पाहता पाहता सरप्राईज मिळू शकतो. म्हणू शकतो की आम्ही आता शेवटच्या टप्प्यात पोहोचलो आहे, कारण मंदिर दिसतंय तिथे आता. आता माहिती नाही आहे की तिथपर्यंतच शेवटचा पॉईंट आहे की तिथून पुढे जाता येतं, तिथे गेल्यावर कळेल. पण आता आपल्याला इथून आता पूर्ण अशी रांग दिसते, डोंगर रांग दिसते आणि जी उंची आपल्याला दिसते आहे ना, तर आपला सह्याद्री जो आहे महाराष्ट्रातला, तिथले जे डोंगर आहेत ना, तर त्यांची जी उंची आहे, सरासरी जी उंची आहे त्यापेक्षा डबल हाईटचे डोंगर इथे आहेत. आणि जी आपल्याला मुख्य धार दिसते आहे ना, तर त्या पल्याड केरळ आहे आणि या पल्याड तमिळनाडू, म्हणजे जी बॉर्डर आहे त्या सह्याद्रीच्या या वेस्टर्न घाटच्या या मुख्य रांगेवरून आहे.
इथपर्यंत पोचायला आम्हाला एका तासाचा वेळ लागला. एंट्री गेटपासून या मंदिरापर्यंतचे अंतर 3 किलोमीटर आहे. trail सोपा आहे, जो की या मंदिरापर्यंत येऊन संपतो. हे मंदिर सकाळी 8 ते दुपारी 3 वाजेपर्यंत ओपन असते. तुम्हाला या जंगलात प्रवेश मात्र 12 वाजण्यापूर्वीच घ्यावा लागतो. पावसाच्या दिवसात पाऊस जास्त असल्यास इथे धोकादायक बनणाऱ्या ओढ्यांमुळे प्रवेश नाकारला जाऊ शकतो. इथे असलेले पाषाणी मंदिर फार जुने आणि तितके सुंदर देखील आहे. इथे विष्णूला किंवा बालाजीला नंबी असे संबोधले जाते, तर मंदिराला तमिळमध्ये कोविल म्हणतात.
गर्भगृहातल्या देवाचं दर्शन घेत असताना तुम्ही तिरुपतीमध्ये असल्याचा भास तुम्हाला होईल. निसर्गाच्या सानिध्यात अशी शांत मंदिरं तुम्ही क्वचितच पाहिली असतील. व्हिडिओग्राफीला बंदी असल्याने ते सुंदर मंदिर आम्हाला तुम्हाला दाखवता नाही आले. मंदिराच्या बाजूने डोंगर अंगावरून वाहणारा ओढा आहे. या ओढ्याला कित्येक छोटे मोठे धबधबे व जलकुंड आहेत. स्वच्छ नितळ पाणी पाहिल्यावर आपसुकच डुंबायची इच्छा होते, पण खबरदारीने. इथले डोह फार जास्त खोल आहेत व डोंगर माथ्यावर जास्त पाऊस पडला तर अचानक पाण्याचा प्रवाह वाढत असतो. त्यामुळे कित्येक अपघात इथे यापूर्वी घडले आहेत. परतीच्या वाटेवर जवळ पडत असलेला महामार्गाचा मार्ग न स्वीकारता सह्यरांगेच्या कडेकडेने याच्या कुशीतली तमिळ गावे फिरत आम्ही परतलो. यापूर्वीही आम्ही इथली काही सुंदर ठिकाणे आपल्या चॅनलवर आपल्याला दाखवली आहेत. ते व्हिडिओज तुम्ही अजून पाहिले नसतील तर नक्की पहा. त्याची लिंक डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे. सरतेशेवटी काही ड्रोन शॉट्स आम्ही इथे घेतले होते, त्याचा आनंद तुम्ही शेवटपर्यंत नक्की घ्या. तर व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्की कळवा. आवडल्यास लाईक आणि शेअर करा. चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकर भेटू. Good bye.